उत्तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना हॉटेल इंडस्ट्री क्षेत्रामध्ये करिअरची संधी मिळावी या उद्देशानं डॉक्टर Rahul Kanade आणि Sheetal Kanade यांनी 5 वर्षांपूर्वी Nashik Institute of Hotel Management या संस्थेची स्थापना केली. Rahul Kanade यांना स्वतः देश विदेशामध्ये वेगवेगळ्या मोठ्या हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये 25पेक्षा जास्त वर्षांचा अनुभव आहे. संस्थेची प्रशस्त इमारत, अनुभवी स्टाफ, थेरी आणि प्रॅक्टिकलची उपलब्धता, सर्व सोयींनी युक्त लॅब, यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, मुख्य म्हणजे शिक्षणानंतर देश विदेशातील मोठमोठ्या हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये जॉब प्लेसमेंटची 100% गॅरंटी. आज नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. या ठिकाणी चार वेगवेगळे कोर्सेस शिकवले जातात. प्रवेश प्रक्रिया सुरू असून 10वी 12वीचे विद्यार्थ्यांना या संस्थेत प्रवेश घेऊन आपलं स्वप्न साकारू शकतात. नुकतंच या संस्थेला मुंबईला एका कार्यक्रमात मेरिट अवॉर्ड आणि मार्केट रिसर्च न्यू दिल्ली या संस्थेच्या वतीनं Best Institute of Hotel Management आणि Sheetal Kanade यांना Women Empowerment या पुरस्कारानं भारतातील प्रसिद्ध मास्टरशेफ Padmashri Sanjeev Kapoor यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. vedh news bureau, Nashik.
नमस्कार, नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटची सुरुवात 2020 साली कॉलेजचे संस्थापक Rahul Kanade यांनी केलेली आहे. मी आदित्य वर्तक इथे HOD म्हणून कार्यरत आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्स आहेत. त्यातला पहिला कोर्स आहे सर्टिफिकेट इन हॉटेल मॅनेजमेंट. हा कोर्स एक वर्षाचा आहे आणि याला कमीत कमी 10वी पास होणे आवश्यक आहे. दुसरा कोर्स आहे आपल्याकडे Diploma in Hotel Management and Cruise Line. हा कोर्स 2 वर्षाचा आहे आणि ह्याच्यासाठी सुद्धा कमीत कमी 10वी पास असणे आवश्यक आहे. पुढचा कोर्स आहे आपल्याकडे डिग्री इन हॉटेल मॅनेजमेंट किंवा BSc in hotel management. याच्यासाठी 12वी पास असणे आवश्यक आहे. नंतरचा एक कोर्स आहे बीवोक इन हॉटेल मॅनेजमेंट. यासाठी सुद्धा तुम्हाला 12वी असणे आवश्यक आहे. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जनरली थेरी आणि प्रॅक्टिकल या दोन्ही गोष्टींवर भर दिला जातो. आपल्याकडे आपण मुलांना जास्तीत जास्त प्रॅक्टिकल देण्यासाठी प्रयत्न करतो, ज्याचा उपयोग मुलांना इंडस्ट्रीसाठी होऊ शकतो. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास या दोन्ही गोष्टींची गरज असते. त्यासाठी मुलांना खूप भीती असते, इंग्लिशची खूप भीती असते. ही भीती घालवण्यासाठी आपण मुलांना सुरुवातीपासूनच इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकासाचे धडे दिले जातात. त्यासाठी त्यांची पूर्ण theory as well as practical या दोन्हीची तयारी तुमची इथे तयार करून घेतली जाते. यासाठी नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आपल्याकडे जो स्टाफ आहे किंवा जे शिक्षकवृंद आहे, हा खूप चांगला एक्सपिरियन्स स्टाफ आहे, ज्यांनी विदेशात तसेच देशात अनेक ठिकाणी नोकरी केलेली आहे आणि ते तुमच्यासाठी त्यांचा अनुभव आणि त्यांचे जी काही स्किल्स आहेत ते तुमच्यासाठी ते तुम्हाला देण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. आता आपल्या कॉलेजची वैशिष्ट्य काय? तर आपल्या कॉलेजमध्ये सुसज्ज लॅब्स आहेत, ज्या आपण म्हणतो प्रॅक्टिकल्स लॅब, म्हणजे किचन, रेस्टॉरंट, हाऊसकीपिंग लॅब किंवा फ्रंट ऑफिस लॅब, याचबरोबर तुमची लायब्ररी, यासारख्या लॅब्स किंवा यासारख्या प्रॅक्टिकल लॅब्समध्ये आपण मुलांना प्रॅक्टिकल एज्युकेशन दिलं जातं, याचा फायदा मुलांना पुढे जाऊन खूप होतो. आता प्रॅक्टिकल थेअरी आणि तुमचा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये, तो म्हणजे प्लेसमेंटचं काय. मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट हे तुमच्या प्लेसमेंटसाठी आणि इंटर्नशिपसाठी 100% बांधील आहे. मुलांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, ज्यासारखे ट्रेनिंग आहे, मार्गदर्शन आहे, हे मुलांना फक्त भारतातच नाही तर विदेशातल्या प्लेसमेंटसाठी सुद्धा तुम्हाला पूर्ण सहकार्य दिलं जातं. आत्ताच्या घडीला नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट मुलं ही देशात विदेशात अनेक मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये, रिसॉर्ट्समध्ये आणि हॉस्पिटॅलिटीच्या अनेक सेक्टर्समध्ये मोठ्या मोठ्या पदांवर कार्यरत आहेत. त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं पूर्ण मार्गदर्शन हे नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट तुम्हाला मिळेल. हॉटेल मॅनेजमेंट हे असं एक फील्ड आहे जिथे तुम्हाला जॉब हा 100% लागतोच लागतो. फक्त हॉटेलमध्ये नाही तर हॉस्पिटॅलिटी सेक्टरमधल्या सगळ्या सेक्टरमध्ये तुम्हाला जॉबची संधी अवेलेबल असते. फक्त भारतातच नाही तर विदेशात सुद्धा तुम्हाला काम करायची संधी मिळू शकते. तेव्हा नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आजच या, भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.
हॅलो एव्हरीवन, मी कार्तिक सोनवणे. मी नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये डिग्रीसाठी ॲप्लिकेशन केलं होतं. आता मला इकडे 3 वर्ष पूर्ण झाले आहे. इकडचा स्टाफ खूप चांगला आहे आणि वेल ट्रेंड आहे आणि स्वतः प्रत्येका स्टाफनी आपल्यासाठी, इंडस्ट्रीसाठी भरपूर वर्ष दिलेले आहे. जे आपले राहुल सर आहे प्रिन्सिपल, त्यांनी स्वतः या इंडस्ट्रीत 25 इयर्स दिले आहे, नॅशनल आणि इंटरनॅशनल दोघांकडे. आणि आपल्या नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये प्रॅक्टिकल प्लस थेरी दोघी शिकवलं जातं, पण जास्त करून प्रॅक्टिकलवरती जास्त फोकस असतो आणि नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्येच 100%ची जॉब गॅरंटी आहे.
हॅलो, मी वैष्णवी गुंबाडे. मी नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये शिकत आहे. इथे अनुभवी स्टाफ आहेत. शिक्षणाची सुवर्ण संधी आहे. शीतल मॅम आणि राहुल सर प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देतात. इथे एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर 100% जॉबची गॅरंटी आहे. तरी माझी एक विनंती आहे की तुम्ही नाशिक इन्स्टिट्यूट हॉटेल मॅनेजमेंटला एकदा येऊन व्हिजिट करा.